भिवंडी तालुक्यातील दापोडे गाव येथे rotary club of Bhiwandi rural आयोजित श्री प्रभाकर मणिलाल पाटील, माजी प्रेसिडेंट व रोटेरियन यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शालेय विद्यार्थ्यांसाठी शालोपयोगी वस्तू वाटप व खाऊचे वितरण करण्यात आले. अमेरिकेअर संस्थेतर्फे मोफत आरोग्य तपासणी व औषधांचे वितरण देखील करण्यात आले. त्यासोबतच पॅथलकिन पॅथॉलॉजिस्टकडून मोफत रक्त तपासणी, डायबेटीज, कोलेस्ट्रॉल, त्यासोबतच दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी स्टडी ॲपचे वितरण मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. यावेळी president Kailas Mhatre, project chair Prabhakar Patil, secretary Avinash Digaskar समेत मोठ्या संख्येने रोटेरियन उपस्थित होते. गेली अनेक वर्षापासून rotary club of Bhiwandi rural भिवंडीतील ग्रामीण भाग, संपूर्ण जिल्हाभरामध्ये काही ना काही निमित्त साधून विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवत असते. त्याचाच एक भाग म्हणून भिवंडी तालुक्यातील दापोडे येथे नुकताच शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक उपक्रम सोबतच नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन मोठ्या जल्लोषामध्ये पार पडले. यावेळी नागरिकांनी मोठा उत्साह या आरोग्यविषयक उपक्रमाला दिला आहे. यावेळी उपस्थित सर्वांनीच रोटेरियन प्रभाकर पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करून त्यांच्या कार्याचे कौतुक देखील केले आहे.
की तुम्ही तुमचं वय वाढत नाही, वय का वाढत नाही ते सांगतो. आपण आपल्या घरामध्ये कसं वागतो हे पहिला आपण ठरवला पाहिजे. हे कसं म्हणजे आपले आई वडील असतात, आपला परिवार असतो, यांना आपण आनंदी ठेवला पाहिजे. ते आनंदी राहिले तर आपण आनंदी राहतो आणि या आनंदामध्ये आपलं वय वाढतं हे तुम्हाला समजत नाही. म्हणून आपण पहिल्यांदा आपल्या परिवाराला बघत असतो, नंतर आपला गाव असतो, नंतर आपले राज्य असतो, म्हणजे वरच्या लेवलला राजकारण असतो किंवा काय असते तर समाजकार्य असतो. पण सुरुवात आपण आपल्या घरापासूनच केली पाहिजे. त्यासाठी मी माझ्या आई वडिलांचं वय आहे, वडिलांचं माझे 85 आहे आणि आईचं 80 आहे. माझ्यामुळे ते समान आहे हे मला आनंद आहे. म्हणून माझे 60 वर्ष झाले हे मला समजले नाही. म्हणून मला माझ्या परिवाराला पहिले मी धन्यवाद देतो. त्यानंतर माझे जे मार्गदर्शक आहेत, माझी सुरुवात झाली ग्रामपंचायतपासून. तर ग्रामपंचायतमध्ये मला बिनविरोध दिला पहिल्या वेळेला. मी तेव्हा नवखाच होतो, पण त्यावेळेला मी बरंच काही शिकलो. त्यानंतर परत ग्रामपंचायत आलो, त्यावेळी मला बराचसं मार्गदर्शन मिळालं. बलिराम चौधरी असतील, तुळशीराम पाटील असतील, आमचे बालाराम दादा असतील, म्हणजे हे जे लोक जे माझी वडीलधारी लोक आहेत ना, यांच्याकडून मी खूप काही शिकलो. आणि
प्रत्येक वर्षी एक हॉटेल प्रेसिडेंट आपलं चार्ज हातात घेतल्यानंतर त्या वर्षाचं काम सुरुवात करतो आणि वर्षभर ते काम जे करत असतो त्याचा लेखाजोखा रोटरी डिस्ट्रिक्टला देत असतो. आणि त्या माध्यमातून इथे आता 11 वर्ष झाले, 11 प्रेसिडेंट इथे असते, प्रत्येकाने चांगलं स्वतःचं वर्ष करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जास्तीत जास्त प्रोग्राम केलेले आहे आणि त्या प्रोग्रामच्या मार्फत डिस्ट्रिक्ट कडून प्रत्येक वर्षी अवॉर्ड मिळण्याचा काम प्रत्येक प्रेसिडेंट करून त्याचं स्वतःचं वर्ष नावा लौकिकास आणत असतो. पण प्रेसिडेंट काम करत असताना त्याला सहकार्य करणं, त्याच्यासोबत काम करणं हे सर्वांचं कर्तव्य रोटरीचं असतं. गेल्या 11 वर्षात प्रत्येक वर्षी प्रभाकर पाटील यांच्या माध्यमातून आणि अमेरिका यांच्या सहकार्यातून प्रत्येक वर्षी ही सुविधा, आरोग्य सुविधा प्रत्येक वर्षी दिली जाते आणि त्याच्यात मोठा सहभाग प्रभाकर पाटील यांचा असतो. त्यांच्याबद्दल आता त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी बरीच माहिती भानुदास पाटील यांनी दिलेली आहे. तरी सांगायचं म्हणजे प्रभाकर पाटील एक आनंदी व्यक्तिमत्व आहे आणि सदाबहार व्यक्तिमत्व बोललं तर चालेल, कारण सर्वांमध्ये मिसळून राहणार आहे आणि कुठलंही त्यांचं वय हे झालेलं असेल, आजच सर्वांना माहीत पडलं असेल की एवढं झालं. कधी असं वयाचा विषय त्यांचा कधी कोणाला वाटलंच नसेल किंवा त्यांचं वय 60 वर्षावर पोचलं, पण 60 नाही, आपण त्यांना पुन्हा तरुणपणाचे शुभेच्छा या ठिकाणी देऊ इच्छितो.
तर आमच्या दापोडे गावाचे ते भूषण आहे, कारण दापोडे गावामध्ये कुठलंही सामाजिक कार्य असलं की त्यांचं नाव हे तिथं पहिल्यांदा येतं आणि तो कार्यक्रम किंवा तो काम यशस्वी होत असतो. कारण ते प्रत्येक कार्यक्रमाला हिरिरीने हजर राहतात. हजर यासाठी राहतात कारण त्यांना कामाची आवड आहे आणि आवड असली वेळ मिळतो आणि त्या प्रत्येक कार्यक्रमाला त्यांची आवर्जून हजेरी असते. मग तो ग्रामपंचायतीचा कुठलाही कार्यक्रम असो, गाव कमिटीचा कुठलाही कार्यक्रम असो किंवा पक्ष लेवलचा कुठलाही कार्यक्रम असो, प्रत्येक कार्यक्रमाला त्यांची हजेरी आवर्जून असते. खरोखर त्यांचं काम जे आहे हे खूप वर्षापूर्वी चालू झालेलं आहे. आमच्या गावचे उपसरपंच म्हणून त्यांनी पहिल्यांदा काम पाहिलेलं आहे. तुषार पाटील साहेब आमचे दापोड्याचे जे प्रतिष्ठित नागरिक होते, त्याच्याबरोबर त्यांनी साधारणतः ते सरपंच होते आणि ते प्रभाकर पाटील उपसरपंच होते, त्यावेळी त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे. अशा अनेक विषयांमध्ये त्यांनी प्राधान्याने काम केलेलं आहे. खास करून गाव कमिटीचे ते खजिनदार आहेत. भारतीय जनता पार्टीचे त्यांनी ग्राहक संरक्षण समिती अध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे. आता जिल्ह्याचं खजिनदार म्हणून काम पाहिलेलं आहे. अशा अनेक क्षेत्रामध्ये त्यांचं काम खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. तरी दापोडे गावातील नव्हे तर या पंचक्रोशीच्या तरुणांना एक आदर्श म्हणून ठेवलेला आहे की 60व्या वर्षी सुद्धा मी एवढं क्लीन करून दिसू शकतो आणि निरोगी आयुष्य जगू शकतो, हा एक चांगला आदर्श त्यांनी या पंचक्रोशीमध्ये ठेवलेला आहे.
सर्वप्रथम मी प्रभाकर पाटील यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनापासून शुभेच्छा देत आहे. खरं म्हणजे काही लोक असे असतात की त्यांच्या उपस्थितीने आपल्याला अतिशय प्रसन्न वाटतं किंवा ते जरी आपल्या एखाद्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिले किंवा एखाद्या प्रोजेक्टमध्ये उपस्थित राहिले तर त्यांच्यामुळे त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. असे व्यक्तिमत्व म्हणजे आपले हे प्रभाकर पाटील साहेब. प्रत्येक कार्यामध्ये असो किंवा प्रत्येक स्पर्धा असो, प्रत्येक ठिकाणी ते त्यांच्या बरोबरीने आपली मदत करत असतात. आणि विशेष म्हणजे मला या ठिकाणी एक नमूद करावं असं वाटतं की आमच्या रोटरीच्या माध्यमातून जे जे कार्यक्रम होतात किंवा जे जे प्रोजेक्ट असतात त्यामध्ये आर्थिकदृष्ट्या सर्वात मोठा वाटा हा प्रभाकर दादांचा असतो. आणि ते नुसतं आर्थिकदृष्ट्या ते मदत करत नाही, तर ते प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते स्वतः सहभागी होत असतात आणि हिरिरीने काम करत असतात. असे आपले प्रभाकर दादा नेहमी सर्व ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे आपला प्रतिसाद देत असतात. राजकीयदृष्ट्या म्हणाल तर ते आज भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून एक जिल्हास्तरीय पदाधिकारी आहेत आणि या राजकीयदृष्ट्या ते काम करत असताना संपूर्ण तालुक्यामध्ये आज ते एक सुपरिचित व्यक्तिमत्व म्हणून ओळख त्यांची निर्माण झालेली आहे. त्याचप्रमाणे रोटरीच्या माध्यमातून ते अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमीच सहभागी होत असतात. आणि ज्यावेळी ते मला 2017-18 मध्ये रोटरीचे अध्यक्ष होते, त्या काळामध्ये त्यांनी अतिशय नाविन्यपूर्ण अशा अनेक योजना राबवल्या. रोटरी मला तर त्यांच्या त्या दोन योजना होत्या ना, त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी राबवलेल्या. एक म्हणजे रिमांड होममध्ये त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम केला होता बालसुधारगृहामध्ये. खरोखर मी माझ्या म्हणजे मी पहिल्यांदा त्या बालसुधारगृहामध्ये गेलो त्या निमित्ताने आणि त्या ठिकाणी जे काही कैदी असतात त्यांच्यासाठी त्यांनी पूर्ण जेवणाची सोय केलेली होती. त्यांना खेळण्यासाठी चांगलं क्रीडा साहित्य त्यांनी दिलेलं होतं. आणि दुसरं त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलेलं एक अतिशय चांगलं काम म्हणजे जे आपलं अंगावर पालिका जे आश्रम आहे मुलींचं, त्या ठिकाणी त्यांनी रक्षाबंधनाचा कार्यक्रम केला. ज्या बहिणींना आपले भाऊ नसतात, अनाथ मुली असतात, त्यांच्यासाठी रोटरीच्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगला असा एक कार्यक्रम राबवला होता.
आणि रोटरी डिस्ट्रिक्ट वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना चांगलं दीर्घायुष्य लाभावं, चांगलं आरोग्य लाभावं आणि त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा या पूर्ण होत अशी त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे प्रभाकर पाटील हे प्रेसिडेंट असताना त्यांनी अनेक कामं आमच्या रोटरीच्या माध्यमातून केली. त्यानंतर फोन केला त्यांना की फोन उचलला की हा दादा बोला. त्यांच्यावर काम कुठलेही सोपवलं कुठलेही कधीच त्यांना मिळत नसतो. हा दादा ते करणार आणि अतिशय प्रामाणिकपणे सर्व रोटरीला साथीला घेऊन काम करण्याची त्यांची पद्धत आहे. दापोडे गावामध्ये असेल किंवा कुठल्याही सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये अतिशय साधेपणाने वागणारा आणि क्रियाशील कार्यकर्ता म्हणून त्यांना निश्चितपणे त्यांची ख्याती आहे.
वाढदिवस आज साजरा केला त्यांनी. ज्याच्या मनामध्ये चांगले विचार असतात, चांगले विचार असले ते सुगंधासारखे असतात, ते पसरायला कोणी वेळ नाही लागत, ते आपोआप पसरले जातात. त्यांचे विचार जसे मागून पसरले, सर्वांनी सांगितले की हे यांनी हे कार्यक्रम केलं, ते कार्यक्रम केले, पण तुम्हाला एक माझा किस्सा सांगतो की शाळेचं वाटप करत असताना आम्ही पूर्ण शाळा पूर्ण शाळांमध्ये जाऊन वाटप करून आमचे शाळेत संपले आणि मला मागून फोन आला, म्हणजे प्रभाकर की सगळे आपल्याला आपल्या शाळेमध्ये वाटले. मला अतिशय दुःख वाटलं की माझ्या घराजवळ शाळा असलेली या शाळेमध्ये वाटू शकत नाही म्हणून मला थोडं दुःख वाटलं. पण मला काय वाटलं की एक तासाच्या आतमध्ये या दानशूर माणसाने त्या सगळ्या मागवून घेतले. बघा, दानशूरता ही माणसाच्या अंगी असतो की या पाच प्रेसिडेंटच्या अंगी किती दानशूरता आहे ते दिसून येते. कारण आपण पाच प्रेसिडेंट झालो तरी आता त्यांनी हे नाही बघितलं की माझं काम संपलंय असं, त्यांनी दाखवून दिलं की हे काम मलाच करायचं आहे आणि त्यांनी ते दाखवून दिलं.
विनायक सरांनी सांगितलं की मी या विद्यार्थ्यांबरोबर बसत असताना सुद्धा मी बघितलं होतं की प्रभाकर दादा ज्या पद्धतीने आज बघतोय मी तर असं म्हणेन का हे आपल्या भागामध्ये मी दोन व्यक्ती अशा बघितलेले की जेव्हा आम्ही शाळेमध्ये होतो, मी स्वतः शाळेमध्ये होतो, आपल्या या विभागाचे नेते अर्धी बाबतीत किंबहुना आमच्या गावचे विशेष प्रभाकर काका असते, जेव्हापासून मी शाळेमध्ये होतो तेव्हापासून ते आमचे प्रमुख पाहुणे आहेत. ह्या दोन व्यक्ती अशा आहेत की यांच्याकडे बघितल्यानंतर बालकाका, मी तुम्हाला असं सांगेल की तुम्हाला कोणी तुमचं वय विचारलं तरी सांगूच नका. ते सांगितल्यानंतर तुमच्यावर विश्वास बसणार नाही का आमची 7 वर्ष पूर्ण करतात. आणि आम्ही भाग्यवान आहोत की आम्ही विद्यार्थी असल्यापासून तुम्हाला बघतोय आणि आज तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्याबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून इथं बसलोय. आणि तुमच्या वाढदिवसानंतर, वाढदिवसा निमित्ताने आम्ही तुमच्या वाढदिवसासंदर्भात लोकांना संबोधित करतोय, भाषण करतोय. आणि त्या विद्यार्थ्यांसाठी हा खरा तर स्टडी ॲपचा कार्यक्रम आयोजित केलेला आम्ही बघितलं, छोटीशी नजर फिरवली तरी किमान 100-150 हे ॲप आहे. आज आपण 100ही पकडले तर या एका ॲपची किंमत 1500 ते 1.5 लाख रुपये या ॲपचं. आज कोणाला 1,500 रुपये आपण मागायला गेलो तर ते खूप विचार करून ते 1,500 खिशातून काढतात. परंतु आपल्या या परिसरातल्या दहावीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम सोपं जावावं, येणाऱ्या परीक्षेमध्ये सोपं उत्तर देता यावी, ह्या दृष्टिकोनाने त्यांनी हा चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने दहावीच्या विद्यार्थ्यांना हा स्टडी ॲपचा आयोजन केलेला आहे.
आम्ही मंदिर बांधतो, दुसरीकडे पुन्हा आम्ही सगळीकडे पुन्हा मंदिर बांधण्याचे काम आमचं आहे. म्हणजे प्रभाकर त्याच्यामध्ये प्रमुख आहे. म्हणजे प्रत्येक चांगल्या कामामध्ये प्रभाकर आमच्या बरोबर आहे आणि गावाच्या बरोबर आहे. म्हणून मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं पुढील आयुष्य चांगलं जावं याची शुभेच्छा देतो आणि वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.